नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज कातरखटाव येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानामध्ये मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल उर्फ सुंदर नक्की कोणत्या गटात पडणार? तर गट क्रमांक 41मध्ये तास क्रमांक 4वरती मित्रांनो कॉकटेलच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे. तसेच मित्रांनो, घरनिकीचा राजा आज नक्की कोणत्या गटात पडणार? तर मित्रांनो, घरनिकीच्या राजाच्या नावाची चिठ्ठी मित्रांनो गट क्रमांक 34मध्ये तास क्रमांक 1वरून मित्रांनो निघाली आहे. आपला मित्रांनो जर या गटात राजा दिसला नाही तर जो त्याचा पैरेकरी असेल त्याच्या नावाने जर दुसरी चिठ्ठी असेल तर त्या गटात आपला नक्कीच राजा पलताना दिसेल. गट क्रमांक 34मध्ये बाबूशेठ माने घरनिकी यांच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासुर नक्की कोणत्या गटात? तर मित्रांनो, बकासुर आपल्याला बकासुर आणि सर्जा येवन जोडी आज पळणार आहे गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 3वरती. मित्रांनो, आज आपले जोडी पळताना दिसू शकते किंवा मित्रांनो दुसरी चिठ्ठी एक सावकार ग्रुप मुळशी या नावाने मित्रांनो बकासुर फॅन्स क्लब या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 25मध्ये तास क्रमांक 7वरती. यासुद्धा गटात आपला बकासुर पळताना दिसतो. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.